जवळजवळ 1901पासनं विदिशामध्ये मराठी गतिविधी मराठी चळवळ ही चालू आहे. विदिशामध्ये महाराष्ट्र समाजाच्या व्यतिरिक्त आपली एक सुंदर कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, जी मोठ्या प्रमाणामध्ये इथे काम करते. याचप्रमाणे अनेक काम विदिशामध्ये होतात मराठी समाजाच्या. आपण ऐकूया मराठी समाजाच्या गतिविधी विदिशामध्ये.
महेश मल्हारराव कन्हेरकर, मी महाराष्ट्र समाज भाऊ कार्यकारिणी सहकारी समितीचा सचिव आणि अंत्येष्टी पारमार्थिक समितीचा मी सचिव आहेत. अंत्येष्टी पारमार्थिक समिती सन 1964पासनं शरद कन्हेरकर यांनी स्थापन केलेलं होतं. समाजामध्ये जे लोक दिवंगत होतात त्यांची सूचना आम्हाला मिळते, तर आम्ही ही संस्था प्रत्येक पहिल्या दिवशी जे काही कार्यभार असतं, जे काही सामान लागतं त्याची पूर्ण व्यवस्था आम्ही करून देतो. त्यानंतर ही समिती पितृपक्षामध्ये महालय श्राद्ध जे बिलकुलच बंद होऊन गेलेलं होतं त्याला पुनर्जीवित करून महालय श्राद्ध पण आम्ही करत राहतो. आणि सर्व पितृ अमावस्याला श्रद्धांजली सभा, जे वर्षभरामध्ये दिवंगत झालेले समाजाचे सदस्य आहेत त्यांना श्रद्धांजली देतो. जर समाजामध्ये कोणी ॲक्सिडेंट होतं या त्याला पैशाची आवश्यकताही पडते, तेही समिती पैशानी पण त्यांना आर्थिक मदत देतात आणि नंतर ते चांगले झाल्याच्या नंतर परत पैसा फेड करतात आणि नाही केला तर तरी चालतं. अशी आमची व्यवस्था आहे.
मी दीपक दत्तात्रय दीक्षित, महाराष्ट्र समाज बहुकार्यकारिणी सहकारी समितीचा अध्यक्ष. 1935 पासून ही समिती विदिशामध्ये संचालित आहे. नारायण विष्णू परचुरे ग्वाल्हेरचे हे कोऑपरेटिव्ह इन्स्पेक्टर होते, त्यांनी या सोसायटीची स्थापना केली होती. आणखीन तेव्हापासून सतत ही सोसायटी आपल्या सदस्यांना लोन, त्याच्या अलावा त्यांचे सगळे FDRs, savings याचे सगळे संचालन करते. त्याच्या अलावा विदिशामध्ये लगभग समाजाचे जे सदस्य आमचे संख्या लगभग 1400 सदस्य संख्या आहे. त्या सदस्यांचे नियमित व्यवहार चालतात. और कुछ बताना.
2 लाखापर्यंत आम्ही जे आहे ते ॲडव्हान्स चेकवरती लोन देतो. आणखीन घर बांधकामाकरती 5 लाखापर्यंतचे लोन देतो आम्ही. आणखीन पुढे जर व्यवस्था झाली तर याला आम्ही वाढवायचा पण प्रयत्न करू आहे. आणखीन पुरतं आमच्या जे सोसायटीवरती जे बंधन आहे पुरतं कॉपरेटिव्हचं असतं. कॉपरेटिव्ह सोसायटी जिचं ऑफिस आहे त्यांच्याद्वारा आमचं सगळं ऑडिटर्स असतं पुरतं ते करतात.
किती वर्षापासून करता तुम्ही?
मी इथे करू 25 वर्षापासून.
मी उदय वसंत ढोली, महाराष्ट्रीयन समाज विदिशाचा अध्यक्ष म्हणून आपलं दायित्व आहे माझ्यावर. विदिशा महाराष्ट्रीयन समाज 1901 पासून निरंतर गणेशोत्सव साजरा करतो. गणेशोत्सवमध्ये दरवर्षी आम्ही गणेश सहस्त्रावर्तन, अथर्व शीर्षचं आणि गणेश यज्ञ वगैरे, भंडारा सर्व हे कार्यक्रम, ते अतिरिक्त सांस्कृतिक कार्यक्रम हे सुद्धा इथे आयोजित करतो. गणेशोत्सवाच्या अतिरिक्त शरद पौर्णिमेच्या वेळेस कोजागिरी महोत्सव म्हणून बहुतेक संगीताचा कार्यक्रम पुष्कळदा आम्ही आयोजित केलेला आहे. त्या अतिरिक्त आपलं जे भारतीय नववर्ष आहे तर गुढीपाडव्यावर पण कार्यक्रम आम्ही इथे साजरा करतो. त्या अतिरिक्त पहिले कमीत कमी 4-5 वेळा मराठी व्यंजन मेळावा असा करून आयोजन पण केलं, त्याचा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. महाराष्ट्रीयन समाजाच्या अतिरिक्त अनेक इतर हिंदी भाषी लोकांनी पण त्याच्यात खूप सहभाग केला आणि आमच्या कार्यक्रमाची खूप प्रशंसा त्यांनी केलेली आहे. त्या अतिरिक्त महाराष्ट्रीयन समाजात जर कोणाचं देहांत झालं तर पहिल्या दिवशी त्याच्या घरच्यांना बिलकुल काळजी नाही राहत आणि आमची समाजाची अंत्येष्टी पारमार्थिक संस्था म्हणून एक काम करतो आम्ही, तर त्यात त्यांची अंत्येष्टीची पूर्ण व्यवस्था त्या समितीकडनं केली जाते. या अतिरिक्त आणि वेगळ्या वेगळे कार्यक्रम जसं पानिपत 1761चे पुणे, तिथून पुण्यापासून एक यात्रा पानिपतपर्यंत निघाली होती, तर 3 वर्षे ती इथून आली, तर त्यामध्येही आम्ही ते यात्रींचे इथे स्वागत वगैरे केले, त्यांचे उद्बोधन केलं, करवले. असे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही इथे साजरा करत राहतो. महिलांच्यासाठी मकर संक्रांतीवर तिळगुळ समारंभ आणि हळदी कुंकूचे आयोजन करतो. तसेच या चैत्रामध्ये सुद्धा पण या समाजाकडून आम्ही हळदी कुंकूचे आयोजन पण करतो.
नर्मदे हर, नमस्कार. सागर आणि भोपाळ याच्या मधल्या रस्त्यावर, म्हणजे भोपाळहून 70 किलोमीटर, अजून विदिशाहून सागर 100 किलोमीटर, असं सागर आणि भोपाळच्या मध्ये जे विदिशा जो जिल्हा आहे इथे मराठी समाजाची ॲक्टिव्हिटी खूपच प्राचीन आहे. जवळजवळ 100 वर्षाहून जास्त मराठी समाज इथे सक्रिय रूपाने काम करतोय. बेतवा नदीच्या खूप किनाऱ्यावर बसलेलं हे विदिशा शहर आहे, प्राचीन शहर आहे, अशोककालीन शहर आहे. अजून अनेक वर्षापासून मराठी भाषा, मराठी संस्कृती हे जपायचं काम आणि खूप चांगल्यापणे इकडची मराठी लोकं करतात. आज जेव्हा प्रवासाला आलो त्यावेळेला खूप नवीन नवीन माहिती विदिशाच्या कार्यक्रमाबद्दल कळली आणि खरोखर हे सर्व प्रशंसनीय आहे. कारण की अंत्येष्टीची जी सुविधा किंवा व्यवस्था समाज करतो ही खूपच मोठी गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये किती मोठा समाजभाव आहे की कोणाकडे जर डेथ झाली आणि खरोखर जर काही फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर त्या व्यक्तीचं अंत्येष्टी करायची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी फायनान्शियल म्हणजे आर्थिक बळ या समाजातर्फे दिलं जातं, हे एक मोठं काम आहे. या व्यतिरिक्त 1935 पासून महाराष्ट्र समाज बहु कार्यकारिणी सहकारी समिती मर्यादित ही आपली एक कॉपरेटिव्ह सोसायटी आहे. या सोसायटीची भांडवल जी आहे ती 1 करोडच्या वर आहे आणि जवळजवळ आज ही जी बिल्डिंग आहे ही 15,000 स्क्वेअर फीटची यांच्याजवळ जागा आहे आणि ह्या जागेमध्ये विभिन्न हे लोक कार्य करतात आणि ह्याची एक चांगलं उत्पन्न ह्या बिल्डिंगमधनं आहे. त्या व्यतिरिक्त लोकांना 2 लाख रुपयापर्यंत लोन आणि घर बांधायला 5 लाख रुपयापर्यंत लोन असं देणं खूपच मोठं काम आहे. महिला समितींचे वेगळे वेगळे गतिविधी ह्या शहरात आहेत. याच्यामध्ये हळदी कुंकू आहे, व्यापार मेळा आहे, ह्या प्रकारचे पण कार्यक्रम अजून विदिशामध्ये होतात. कालांतरामध्ये आपल्या समाजाचे खूप सारी युवाशक्ती बाहेर गेल्यामुळे अजून संख्यात्मक कधीकधी असं वाटतं की कमी संख्या असेल, पण एक मी जेव्हा कल्पना करून जेव्हा विदिशाला प्रवासात आलो तेव्हा मला असं वाटत होतं की माहिती नाही किती काम असेल, काय असेल, पण इथे आल्यावरती ह्या कामाला जेव्हा मी बघितलं आणि पूर्ण या कामाच्या वरती 2 तासापासून आज बसून विदिशा या काय काम विदिशामध्ये आहे हे जेव्हा मला लक्षात आलं तर खरोखर पूर्ण मध्य प्रदेशामध्ये एक चांगलं शहर, एक चांगला जिल्हा, चांगले लोक आणि संघटन शक्तीबरोबर काम करतात. हळूहळू प्रयत्नपूर्वक आज बैठकमध्ये जे काही प्रयत्न झाले आणि असं वाटतं की आता पुढचे जेवढे कार्यक्रम होणार आहेत अशा खूप आशा आहे की विदिशामध्ये एक चांगल्या संख्याचे कार्यक्रमाचे योजनाबद्ध यांनी आणि मराठी समाजाचे कार्यक्रम होतील, ज्याच्यामध्ये संख्या खूप चांगली राहील आणि परत विदिशाच्या समग्र मराठी समाजाला जेवढे मराठी भाषिक लोक आहेत त्यांना खूप खूप बधाई, शुभकामना. आणि ही जी वाटचाल आहे ही निश्चित रूपामध्ये आमच्या पिढीला आणि आमच्या नंतरच्या पिढीला प्रेरणादायक राहील. कारण की आपले जेवढे जुने लोक आहेत, आजही दादा वगैरे जे कामं करतायत ते आमच्याहून एक एक दोन दोन पिढी पहिलेचे लोक आहेत आणि त्यांनी किती सांभाळून ही सोसायटी आज उभी केली, ज्याची मोठी भांडवल आहे. 5 लाख रुपयापर्यंत लोन देणं हे आपल्या मध्य प्रदेशामध्ये शायदच एक कॉपरेटिव्ह सोसायटी असेल जे एक मोठं लोन देते, कारण कॉपरेटिव्हच्या अंतर्गत ही बँक नाही आहे, तर कॉपरेटिव्ह सोसायटी मोठं लोन देते हे खूपच मोठी गोष्ट आहे. दुसरं, मध्य प्रदेशाचं जर नीटपणे आज अध्ययन करून आणि मध्य प्रदेशामध्ये मराठी ॲक्टिव्हिटीला जर संग्रहित व्यवस्थित केलं गेलं तर शायद ह्याच्याहूनही चांगली कामं करणारी पूर्ण मध्य प्रदेशामध्ये एक एक जिल्हे आपल्याला भेटणार आहेत. आणि ह्या प्रकारचा प्रयत्न अजून आपण सर्वजण मिळून करणार आहे. आपण सर्वजण मिळून म्हणजे जेवढे आपल्या मराठी संस्था मध्य प्रदेशाच्या आहेत, हे जवळजवळ 400च्या वर मराठी संस्था मध्य प्रदेशमध्ये कार्यरत आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरपूर मोठं काम मराठी माणसांनी केलेलं आहे आणि ते प्रगट रूपामध्ये दिसतं. मध्य प्रदेशमध्ये आमच्या शाळा आहेत, आमच्या कोऑपरेटिव्ज आहेत, आमच्या बँक्स आहेत, आमचे मंदिर आहेत, मंदिरांची संख्या खूप जास्त आहे. त्या व्यतिरिक्त अन्यान्य मराठी संघटन म्हणजे बायकांचे संघटन आहे, युवांचे संघटन आहे, महाराष्ट्र समाजाचे संघटन वेगळे वेगळे आहेत आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी एकेका शहरामध्ये 5-5, 7-7, 10-10 मराठी संघटन पण कामं करतात. असं मध्य प्रदेशचं एक मोठं चित्र आणि भविष्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. याच्यासाठी सर्वच मध्य प्रदेशकर मराठी समाज यांनी मिळून जी आपली शक्ती आहे, 1986पर्यंत मध्य प्रदेशामध्ये मराठी भाषेला द्वितीय भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता, जो अर्जुन सिंगच्या कार्यकालमध्ये आणि त्याला सरकवून आणि उर्दूला दिला गेला. पण आजही मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्रापेक्षा जास्त लोक, बृहन महाराष्ट्र हा जो क्षेत्र आहे म्हणजे मध्य प्रदेशच्या व्यतिरिक्त जो महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये बृहन महाराष्ट्र क्षेत्रामध्ये मराठी लोक जास्त राहतात आणि त्यांची ॲक्टिव्हिटी खरोखर खूप चांगल्या आहेत आणि कठीण क्षेत्रामध्ये राहून आज मराठी भाषेला टिकवण्याचं काम जे मराठी समाजाने केलं आहे ते प्रेरणास्पद आहे आणि पुढच्या पिढीलाही हे प्रेरणा देणार आहे. कारण एवढ्या मोठ्या आज ज्या वास्तू बनल्या आहेत आपल्या, या निश्चित रूपामध्ये दिगर समाजापेक्षा जास्त चांगल्या आहेत, जास्त मोठ्या आहेत. तर ह्याच्यावर पुढे कसं काम आम्ही सर्वजण मिळून आणि एक असं वातावरण मध्य प्रदेशामध्ये बनवू की आम्ही सर्व मराठी भाषी एक आहोत आणि आपल्या सर्वच वास्तू आम्ही लोक नीट नवीन बनवून आणि परत समाजाला काहीतरी परत देणारच आहोत, या भावनेबरोबर आम्ही लोक काम करणार आहे. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज विदिशाचा जो काही प्रवास झाला आहे तो खरोखर माझ्यासाठी प्रेरणास्पद ह्याच्यासाठी आहे की मला असं वाटायचं की फक्त मोठ्या शहरांमध्ये काम होतं, तर असं नाही. मराठी जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथे तिथे त्यांनी मोठे कामं केलेली आहेत, फक्त ती कामं लोकांच्या समोर आली पाहिजे. हा एक प्रयत्न समग्र समाजाने करायला पाहिजे, हेच मी आज ह्या अवसरवरती आपल्यामध्ये विषय मांडतोय. नर्मदे हर.